डोंगरी शिवरदेव. हम्म. हो, मग आत्ताच झाली शे.
पॉइंट आहे बघायचं पॉइंट.
मुरुडला नाही, मुरुडला पण आहेत ना आज, तेव्हा नाही. हम्म. नाही, मी ना मी उतरला असता तर फोन उचलला असता.
हॅलो,
हो, करणार होता, आठवण नाही आली.
डोंगरी शिवदेवचे पाहूया.
नवी मुंबई कोण? पांडे.
लातनी गाडता आटोकाट प्रयत्न.
नवी मुंबई पांडे, हा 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 हा.
हा ते रिकामे असते मागे प्रति त्यांना प्रत्युत्तर.
हो, काल काल जोडी जात होती.
ओमकार ओमकार रोडकर पाहूया.
हा. ओमकारने पहिलेच घेतली ढोकरा पडून घेतले.
लक्ष वेधक अशी त्यांची चढाई असते ते ओमकार रोडकर.
ओमकारने ढोकरा पडून घेतले पहिलेच. मग
आणि ओमकार रोडकर आणि तीन गडाचा बली घेऊन तपस दाखल.
हा, खाली या, खाली या.
प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रकाश. पाहूया डोंगरी शिवदेवचे पक्या इकडून तिकडे तिकडून इकडे हाताने गडी मारायचा प्रयत्न. पाहूया आणि ते रिकामे असते मागे पडते ते त्यांनी प्रतिउत्तर पुन्हा एकदा ओमकार. पाहूया ओमकार तीन विरुद्ध एक.
तो बाबा पक्या कसा
<laughs> पाक्या बघ काय करतोय पाक्या.
छान ओमकार.
ओंकार काय करतोय बघ.
पाहूया ओमकार.
काय आता खतरनाक धरड हा धरड
सोड.
पाहूया छान
लादभर
डोंगरी शिवदेवचे
तू रोज आता येतो रो तिकडे खेळा येतो रो राय.
छान आणि त्यांची सुद्धा उत्कृष्ट पकड आणि त्या पकडते बाद.
जोन मारली का?
लवनाथा बोजा
नऊ झाला. एक दोन तीन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ आणि हे तीन
निरंजन कांबळे.
नऊ आणि हे.
पाहूया निरंजन कांबळे. निरंजन कांबळे इकडून तिकडे तिकडून इकडे चंचल चलाक अशी त्यांची ख्याती. पाहूया गडी कथाडे बॉय त्या विचारात आणि ते रिकामचे मागे पडते त्यांना प्रत्युत्तर. चालके पाहूया चालके दीपक चालके.
आणि ते रिकामाचे मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर सोहम नागती. सोहम पाहूया सोहम
लावतो
लक्ष वेधक अशी त्यांची चढाई असते ती सोहम नागती. पाहूया इकडून तिकडे तिकडून इकडे गडी कसा टिपावा त्या लक्षामध्ये त्या लक्षात ते रिकाम असते मागे परतते. ओंकार कांबळे पाहूया ओंकार कांबळे.
सचिन दा, सचिन दा
पुन्हा एकदा
सीन नाही बघितलीस तू.
निरंजन कांबळे पाहूया निरंजन कांबळे.
आग आग तुझ्या अंगात
छान निरंजन कांबळे आणि त्यांनी एक गड्याचा बली घेऊन तंबू सुखरूप दाखल.
विसरला रे तो.
ठरे
आपा भाऊ माईक वाले पॅक जसं समजून सर.
थडथडी झाली आणि आणि
हा भाई एक द्यायचं ते एक चार दिला आता.
तीन गुणांचा बली घेऊन तंबू सुखरूप दाखल.
दीपक खतलाव
थर थर्ड छान आणि त्याने एक गड्याचा बली घेऊन तंबू सुखरूप दाखल.
इथं बसे उन्हात सावली बसे आमच्या बाजूला.
सिद्धू पाहूया सिद्धू सिद्धू रोडकर
हे सचिन दादा उन्हात झालता कधी उभा.
काहीतरी करा सिद्धू रोडकर आणि त्याने एक गड्याचा बली घेऊन तंबू सुखरूप दाखल. पुन्हा एकदा प्रकाश प्रकाश कांबळे पाहूया काहीतरी कराल. प्रकाश कांबळे कोपरा रक्षका मारण्याचा आटोकाट प्रयत्न प्रकाश कांबळे काहीतरी करा आणि ते रिकामेच ते मागे परतले, त्यांना प्रत्युत्तर निरंजन कांबळे. पाहूया निरंजन कांबळे आणि निरंजन कांबळे याची उत्कृष्ट पकड आणि त्या पकडीत ते बा.
पाक्या पाहूया पाक्या, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
ए, इकडे गेलो दम टाकाय आपल्यावर. काय ना दादा दाखवतोय बघ.
प्रणय पाहूया प्रणय नागती आणि ते एका मॅचचे मागे परतले आहेत.
बोलतो टाकतस निल्याला बोलतो बोलतो टाकतस याला खरं
आणि थर्रे
ला.
निलिया जोरात आल्या वाटल्या.
थर्रेसाठी आले ते निलेश बिराडी. पाहूया इकडून तिकडे तिकडून इकडे, पाहूया छान सुंदर अति सुंदर आणि त्यांची सुद्धा उत्कृष्ट पकड आणि त्या पकडीत ते बा
रेडच
पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील श्री सुचिन देखील.
कोच लांबलाच बघतोय.
वीरेन साखे करतील.
पेडावला.
तसेच रवीन नाना मांजरेकर यांचं स्वागत करतील वीरेन साखे.
हव्या इकडे सगळं पॉईंट देस.
तसेच संतोष अप्पा मांजरेकर यांचं स्वागत करतील सुनील खेऊर. तसेच पिळणकर गुरुजी यांचं स्वागत करतील वीरेन साखे. तसेच बाबूनाना नरवणकर यांचं स्वागत करतील निलेश खेऊर.
अरे काय नुसतं पाय दिसतोय.
तसेच मंगेशजी धनावडे यांचं स्वागत करतील वीरेन साखे. तसेच चंद्रकांतजी कांबळे, आमचे मित्र चंद्रकांतजी कांबळे यांचं स्वागत करतील वीरेन साखे.
ए उचल.
किरण मोरे. तसेच प्रेक्षकामध्ये कुठे किरण मोरे असतील त्यांनी स्टेजवर यावे. किरण मोरे. तसेच प्रेक्षकामध्ये कुठे राक नाही राकेश नाही आहे स्टेजवर. राकेश नाईक यांचं स्वागत करतील निलेश खेऊर. तसेच राजनदादा मयेकर यांचं स्वागत करतील वीरेन साखे. कुठे आहे?
त्या भाई तो हसतोय बाई एक कधी इकडं.
संदीप क्रीडा मंडळ वडवली पंचवीसवा क्रीडा महोत्सव आज या स्पर्धेच्या उद्घाटनाला भंडारी समाजाचे, आगरी समाजाचे मान्यवर उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
उलटी लाथ झाला बाहेर चाब्या बाहेर चाबा.
हो,
अरे मी काय बघू?
ग्राउंडवर आहे, ग्राउंडवर आहे काय?
हा बघू सुरुवात. मी इथं बसून नाही
रे.
कुठे रुपेशला?
अरे मोठ यार, काय शूटिंग चालू आहे.
नको आज,
काय वासू.
नको त्याला नंतर नंतर बघा. मी फोन लावून ठेवतो त्याला. बोलायला तर फोन लावून. ठीक आहे, सांगतो मी तुम्हाला. कुठे येऊ? फाट्यावर?
हा सामना संपताच डोंगरी शिवरदेव व गावदेवी रायडर्स या दोन्ही संघाचे प्रतिनिधी सामना संपताच माईकला भेट द्या.
डोंगरी ही सर.
तुझ्या पप्पांनी बोलवलं तुला फाट्यावर. जेवून ये.
आमचे मित्र चंद्रकांतजी कांबळे
तेवढी मार.
यांनी संदीप क्रीडा मंडळाला यथाशक्ती मदत केली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तो देवलाच जात होता रे.
गेला.
पैसे मी लावलंच ते पोराला, कारण त्यांची आग व्हायची. अरे जातोय कोण रे कल्लीचा पाया कराय.
ते ना ते काय आहेत कलीवर. नक्ष काय हालचाल काय चालले? कोण जिंकल?
चला गावदेवी वडवली ब बालसेवा बोरली दोन्ही संघांनी हा सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्या.
सामना संपायला
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं.
काय म्हणला? कशाचा नाद नाही झाला. मला सामना होतो रे.
चालू सामन्यामध्ये गावदेवी रायडर्स हा दहा गुणांनी आघाडीवर आहे.
नाही नाही नाही.
चालू सामन्यामध्ये गाव गावदेवी रायडर्स हा दहा गुणांनी आघाडीवर आहे.
लाचा कसला डान्स झाला माहिती? वैष्णवचा डान्स. वैष्णवी काय वैष्णव नाचला. वैष्णवने पण डान्स घेतला का? हा खंड्या पादल तेज. रेड
दोन हजार दोन हजार दोन हजार माझं होतं.
तीन पॉईंट.
अरे मंगे धन रे, काय रे बंकत लावतोय?
अरे बोनस. हजार बोनस आहे. नाही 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 नाही.
अरे ह्याला
या स्पर्धेसाठी आलेली देणगी ननका शेठ
अरे ह्याला आतमध्ये घ्या.
तीन हजार रुपये, उदय शेठ बापट माजी सरपंच दिवेआगर पाच हजार रुपये, महेश वामन पिळणकर दोन हजार रुपये, सु सुरेश रोटकर हजार रुपये, विनोद बने हजार रुपये,
कशाला बघा.
बादशाह बोला का बादशाह बोला रेड ना.
प्रकाशजी कोटावले पाच हजार रुपये, मयूरजी भुवड पाच हजार रुपये, शाहबाज खान दोन हजार रुपये, नसीम शेख दोन हजार रुपये,
ए, याचा पाय गेला.
कलाम साहेब दोन हजार रुपये,
लावली ना रे,
त्याचा दीपकचा
प्रमोद शेठ तोडणकर दोन हजार रुपये, ऐनो हजार रुपये,
लावलेली ना बाहेर जाताना पाय. हा
बाहेर गेला, पण दीपकचा इकडे गेला.
बाहेर दिसते ना.
मंगेश पुलेकर साहेब एक हजार रुपये, राजनदादा मयेकर पाचशे रुपये, किरण मोरे चार हजार रुपये.
कुठलीच बघल बोलतो.
सर्व देणगीदारांचे आभार.
असू दे, मस्त मस्त गेलास. त्याला जा अंघोळ घ्यायला आता.
आणि
अरे
अरे थांब रे, पाठी गाडा
चला, यानंतर होणारा सामना गावदेवी वडवली ब,
कोणाचा रे तू? बालसेवा
आई जाऊले आला बघ.
गावदेवी वडवली ब बालसेवा बोरली.
कोणाला बाहेर ठेवला?
दोन्ही संघांनी सामना संपताच ग्राउंडचा ताबा घ्या.
मोचा पण लाद द्या आम्ही तो बघाय ना माझ्याकडं. अरे काय नाव पक्या, इकडे तरी ये. त्याला मारला ना रे, बाहेर पण पडे तो. आता आता आवती घेऊ, इशी घेऊ. पक्याला मारला ना रे.
मारला तरी खेळतो तो. असं कसं काय कुणाच्या लक्षात नाही वाटत.
ना पकड गेली ना, पकड गेली.
पकड गेली.
अरे.
पाय जाईल.
चला.